नमस्कार, मी doctor Jeevan Ladi, eye surgeon from Pune. मोतीबिंदू किंवा कॅटरॅक्ट सर्जरीनंतर डोळ्यामध्ये लेन्स बसवली जाते, तर कोणती लेन्स चांगली आहे, इम्पोर्टेड की इंडियन? ॲक्च्युली हा इम्पोर्टेड इंडियनचा प्रश्न नसून मटेरियलचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी जे मटेरियल वापरलं जातं ते इनर्ट असतं. इनर्ट म्हणजे ते कोणतीही रिॲक्शन डोळ्यामध्ये निर्माण करत नाही. तर दोन्ही लेन्सेस ऑन पार आहेत किंवा इक्वल आहेत किंवा तेवढ्याच चांगल्या क्वालिटीच्या आहेत. प्रश्न फक्त इम्पोर्टेड लेन्सचा कदाचित हा असू शकतो की त्यांच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग खूप पूर्वी झाल्यामुळं त्याच्यामध्ये होणाऱ्या ॲडव्हान्समेंट, डेव्हलपमेंट ह्या जास्त वेगाने झाल्या, त्याच्यामुळे त्याचा जो पार्ट आहे आपण जर का बघितला तो त्यांच्याकडं बऱ्याच वर्षापासून आहे आपल्यापेक्षा. त्याच्यामुळे कदाचित तो भाग महत्त्वाचा त्याच्यामध्ये असू शकतो, पण तो काही डिसाइडिंग फॅक्टर नाही आहे. दोन्ही लेन्स इक्वली चांगले आहेत, आपण लावू शकता आमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानंतर. धन्यवाद.